हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी, नामाचा
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, लेट्सअप संगे सजली आषाढी वारी. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त लेट्सअप वर.
माऊली रामकृष्ण हरी. पाऊले चालती पंढरीची वारी. दोन दिवस सासवडचा मुक्काम संपवून ज्ञानेश्वर महाराजांची पालखी खंडेरायाच्या जेजुरीमध्ये येऊन पोचली आहे. आज ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा सहावा दिवस. खंडेरायांचा गड आपल्याला माझ्या पाठीमागं दिसतोय. सकाळीच सासवड येथून माऊलींचे पालखीचं प्रस्थान झालं आणि जेजुरीकडे निघाली. सकाळचा विसावा बोरावके मळा या ठिकाणी झाला. सकाळी वारकऱ्यांनी त्या, त्या ठिकाणी न्याहारी केली आणि ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम हे म्हणत त्या ठिकाणी थोडीशी विश्रांती घेतली. त्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुढे आली आणि जे जेवण असतं सकाळचं ते जेवण यमाई शिवरी या ठिकाणी केलं, त्या ठिकाणी विसावा केला आणि त्यानंतर माऊलींची पालखी दुपारच्या विसाव्याकडे म्हणजे साकुर्डे या ठिकाणी आली. साकुर्डेला दुपारचा विसावा घेतला आणि त्या ठिकाणी वैष्णवांचा खेळ रंग रंगला. त्या ठिकाणी विविध खेळ असतील, पारंपरिक गाणे असतील, गवळणी असतील, अभंग असतील असे वारकऱ्यांनी म्हटले आणि वैष्णवाचा मेळा जेजुरीच्या या वाटेने आपल्याला पाहायला मिळाला. त्यानंतर सायंकाळी माऊलींची पालखी जेजुरी नगरीमध्ये आले आणि नेहमीप्रमाणे माऊलींच्या पालखीवर जेजुरीमध्ये भंडाऱ्याची उधळण करण्यात आली. हे जे दृश्य आहे ते इतकं मनमोहक होतं की ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीवर भंडारा उधळत असताना जर आपण पाहिलं तर ते मनमोहक दृश्य आपण आपल्या काळजाच्या कप्प्यामध्ये साठवून ठेवावं इतकं मनमोहक होतं. ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जेरू जेजुरीमध्ये आल्यानंतर खंडेरायांच्या दर्शनासाठी थोडा वेळ ती थांबते आणि त्यानंतर पालखी तळाकडे ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आता सध्या संध्याकाळचे साडेसहा ते सात वाजले आणि ती पालखी तळाकडे जात आहे. आज दिवसभर हा जो प्रवास आहे सासवड आणि जेजुरी हा कमी आहे, जवळपास दहा ते बारा किलोमीटरचा. त्यामुळे पुण्यात दोन दिवस मुक्काम, त्यानंतर वारीच्या वाटेवरचा दुसरा दोन दिवसाचा मुक्काम सासवड या ठिकाणचा संपवून वारकऱ्यांना हा सहाव्या दिवशी जो जेजुरीचा जो प्रवास होता तो फार कमी होता, त्यामुळे वारकऱ्यांना फार जास्त त्रास झाला नाही. असाही वारकऱ्यांना फार जास्त त्रास होत नाही. मात्र सासवड ते जेजुरी हा एक वेगळा प्रवास असतो, त्यामुळे आज पुणे असेल किंवा उपनगरातील जे काही भाविक होते, जे संप्रदायाला मानतात, त्यांनी सुद्धा आपल्या या वारीच्या वाटेवरचा एक प्रवास म्हणून त्यांनी सुद्धा बऱ्याच वारकऱ्यांनी आज पूर्ण केलेला आहे. आज वारीच्या वाटेवर अनेक सेलिब्रिटी दिसले आणि त्यांनी या वैष्णव पंथांचा हा जो मेळा आहे, पंढरीची जी वारी आहे त्यामध्ये रंगत आणली आणि काही नृत्यांगना असतील, काही रील स्टार असतील, ते सुद्धा वारीमध्ये अभंग म्हणत हरिनामाचा जयघोष करत टाळ आणि मृदंगावर थिरकताना पाहायला मिळाले. सध्या तरुणाई ही इंस्टाग्राम आणि सोशल मीडियावर रमती, ती तरुणाई आज वारीमध्ये पण रमताना दिसली. खंडेरायाच्या जेजुरीमध्ये आल्यानंतर सर्वच वारकऱ्यांच्या अंगावर भंडाऱ्याची उधळण दिसली आणि ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम हे म्हणत खंडेरायाचा सुद्धा जयघोष घेताना हजारो लाखो वारकरी आज जेजुरीमध्ये पाहायला मिळाले. आज ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा सहावा दिवस, वारीचा सहावा दिवस. आजचा मुक्काम संपवून ज्ञानोबारायांची पालखी उद्या वाल्मिक ऋषींचं गाव अर्थात वाल्हे या ठिकाणी प्रस्थान करणार आहे आणि वाल वाल्हे या गावामध्ये उद्याचा मुक्काम असणार आहे. काल सासवडमध्ये मुक्काम होता, आज जेजुरीमध्ये आहे आणि उद्या वाल्हे या गावामध्ये असणार आहे. आज सहावा दिवस आणि हा होता सहाव्या दिवसाचा आढावा. रोज आपण वारीच्या वाटेवरील अनेक गोष्टी, अनेक बारकावे तुम्हाला दाखवत असतो. आज दिवसभर अशा घडल्या घटना. उद्या भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.